सापशिडी माहीत आहे सापशिडीचा खेळ आपण नेहमी खेळतो त्या खेळामध्ये आता आपण त्या खेळामध्ये ॲक्टिव्हिटी पाहिली तर अठ्ठ्याहत्तर क्रमांकाची ॲक्टिव्हिटी ही आहे तर ह्यामध्ये काय करायचं आहे इंद्रधनुष्याचे रंग जोडायचे आहेत इंद्रधनुष्याचे रंग तांबडा नारंगी पिवळा हिरवा निळा पांढरा जांभळा त्यामध्ये आपण काय केले इथं पट्ट्या दिलेल्या आणि त्या पट्ट्या तुम्ही त्या रंगामध्ये व्यवस्थित घालून दाखवायच्या घालून दाखवा छान आता इंद्रधनुषचे इ.. वा, रंग किती आहेत वाचा बर तांबडा वाचायचे छान आता हे आपले सापशिडी खेळावरची अठ्याहत्तर क्रमांकाची कृती आहे त्यानंतर आपणाला कुठली कृती पाहायची आहे कुठली सापशिडी सापशिडीवरील त्रेचाळीस क्रमांकाची कृती आहे आता त्रेचाळीस क्रमांकाची कृती काय आहे हे इंग्रजी शब्द तुम्ही वाचायचे हा इंग्रजी शब्दांचा असा मासा तयार केलेला आहे ते तुम्ही काय करायचे वाचायचे cat c a t cat cat c

अशा पद्धतीने सगळे शब्द आहेत आणि या शब्दांचे तुम्ही काय करायचे वाचन करायचे ही सापशिडीवरची किती नंबरची कृती आहे आपली त्रेचाळीस नंबरवरची कृती आहे ओके ठीक आहे नमस्कार मुलांना हा आज आपण सापशिडी तुम्हाला माहिती आहे मग सापशिडीवरच आहे आपण खेळ कोणते कोणते आहेत याचे आपण माहिती घेणार आहोत मग आता आपण सापशिरीवरील एकोणसत्तर क्रमांकाची कृती आहे एकोणसत्तर क्रमांकाची कृती आहे आणि एकोणसत्तर क्रमांकाची कृती काय आहे सिग्नलचे दिवे सिग्नलचे दिवे ही आपण कृती घ्यायची आता सिग्नलचे दिवे कोणकोणते तुम्ही वाचन करा त्याचे काय आहे लाल आहे लाल दिवा लागला की आपण काय करतो थांबतो पिवळा दिवा लागल्यानंतर वाट पहा थांबून वाट पहा हिरवा दिवा लागल्यानंतर जावा मग तशी तुम्हाला कृती पण करायला येईल हा हा निरंजन तू त्याला दिवा दाखवायचा हा दिवा दाखवून हा कृती करेल उठ बाळा लाल दिवा लागल्यानंतर आपण थांबलो पिवळा दिवा लागल्यानंतर वाट पाहिली आणि हिरवा दिवा लागल्यानंतर आपण गेलो ही कृती अं खूप चांगली केली ही आपली एकोणसत्तर क्रमांकाची कृती आहे त्यानंतर सापशिडीवरील पाच नंबरची कृती आहे साबसिडी वरील पाच नंबरची कुर्ती आहे त्यामध्ये दिशा आणि उपदिशा दाखवायची दिशा आणि उपदिशा दाखवायची आता या दिशा उपदिशाचे दाखवायचे तुम्ही इथं मांडून दाखवायचे मांडवा आता या दिशा वाचून दाखव रे निरंजन ईशान्य उत्तर छान उत्तर आता उत्तर आणि पश्चिम याच्यामधली दिशा उपदिशा कोणती येते उत्तर आणि पश्चिम याच्यामधली उपदिशा कोणती येते वायव्य उत्तर आणि पूर्व याच्यामधली उपदिशा कोणती येते ईशान्य पूर्व व दक्षिण याच्यामधली उपदिशा अग्नेय दि� पश्चिम व दक्षिण याच्यामध्ये उपदेशा नैऋत्य छान छान तुम्ही कृती केली त्यानंतर हे साहित्य गोळा करून आपण शैक्षणिक साहित्याची जी आपली पेटी आहे त्या पेटीत आपण ठेवणार आहोत त्यानंतर सापशिडीवरील पंचवीस क्रमांकाची कृती आहे काय करायचे आहे भौमितिक आकृत्याचे कडा व कोपरे ओळखा भौमितिक आकृत्याचे कडा व कोपरे ओळखा आता ह्या भौमितिक आकृती आहेत माझ्याकडे आणि इथं चौर त्रिकोण वर्तुळ आयत आता याचे सांगायचे आता निरंजन तू फक्त नुसतं अगोदर जी चौर त्रिकोण वर्तुळ आणि तिथे फक्त मांडणी समोर मांड हम्म

शुनी. शुनी। आया आया। तारा, नमस्कार मुलानो आज आपण तुम्हाला सापशिडीचा सा खेळ माहित आहे माहित आहे ना, ना। मग आपण या सापशिडीवरील आपण एकोणचाळीस क्रमांकाची कृती घेणार एकोणचाळीस क्रमांकाची कृती तर एकोणचाळीस क्रमांकाची कृती काय आहे की आपण जोड शब्दाचे वाचन करा जोड शब्द वाचन करा चल वाज तू वाच अगोदर जोड शब्द हा आच शब्द

अशा जोड शब्दाचे वाचन इथं प्रत्येकानं पूर्ण वाचन करायचं मधील चोपन क्रमांकाची कृती आहे आपली चोपन्न क्रमांकाची कृती काय आहे भौमिक आकार हा भौमित आकार ओळखा आता प्रांजन हे आकार तू ओळखायचेस हा ओळख चौरस बरोबर हा काय आहे चौरस हा त्रिकोण हा आयत व्हेरी गुड हा चौरस त्रिकोण आयत चौरसाला बाजू किती आल्या चा। चार याला बाजू किती आहे याला बाजू किती आल्या चार व्हेरी गुड काडा कोपरे वगैरे याचे आता यांचे कोपरे किती आहे चार यांचे कोपरे किती याचे कोपरे चार व्हेरी गुड आता आपण संगणका जे आपण सापशिडीवरील अठ्यात्तर क्रमांकाची सापशिडीवरील कृती आहे संगणकाचे भाग ओळखणे संगणकाचे भाग ओळखणे मग आता संगणकाचे भाग ओळखायचे ओळखा बघू मॉनिटर हां मॉनिटर चा प्रिंटर साऊ साऊंड हा स्कॅनर आणि हे संगणकाचे सगळे भाग इथं दाखवलेले एकत्र छान व्हेरी गुड सापशिडी तुम्हाला खेळ माहिती आहे मग त्या सापशिडीवरील आपण एक कृती घेणार आहोत आता सापशिडीवरील आपण एकोणपन्नास क्रमांकाची आपण कृती घेतो एकोण पन्नास ची कृती काय आहे संख्याची स्थानिक किंमत ओळखा संख्यांचे वाचन करा आणि संख्येची स्थानिक किंमत ओळखून सांगा आता या आपण संख्याचे वाचन एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष लक्ष पर्यंत संख्या इथे दिलेली संख्या वाचा बर्या वाचा एकशे एकोणतीस हा ना एक, एक लक्ष अठ्ठावन्न हजार सातशे एकोणतीस ही संख्या तुम्ही वाचली आता या संख्येचे आपण संख्येच्या खाली काही संख्या आहेत त्या संख्येची त्या त्या स्थानानुसार आपण सारी किंमत पाहणार आहोत पहा बर आता एककाची बाहा पाच ची स्थानिक किंमत पाच चार तीन ची स्थानिक किंमत तीन चार आठ ची स्थानिक किंमत आठ

तीन किंमत छान किंमत पाच लक्ष व्हेरी गुड आपण संख्या व संख्येचा स्थानिक किंमत स्थानिक किंमत पाहिली आता आपण साबसिडीवरील सापशिडी या खेळावरील त्र्याहत्तर क्रमांकाची कृती आहे की आपण सांगली जिल्ह्याचा तुम्हाला आपला आपला जिल्हा सांगली जिल्हा माहिती आहे या सांगली जिल्ह्यातल्या तालुक्यांची नावे तालुक्यांची सगळी माहिती तालुक्यांची नावे आपण वाचन करा अशी कृती आहे हे तालुक्यांची संक्षिप्त नावे आहेत त्या, त्या, त्या तालुक्यांच्या संक्षिप्त नावाखाली तालुक्यांची नावे आहे आवरून आटपाळे आणि हा तालुक त्या कुठं आहे आटपाडी आटपाळे हा तालुका इथं आहे कुठल्या दिशेला आहे सांगली जिल्ह्याच्या उत्तर उत्तर दिशेला आहे ठीक आहे ना अशा पद्धतीनं आता तालुक्यांची नावे आणि जिथले तालुके तुम्ही शोधून दाखवायचे दाखवायची आ आठपाडी आठपाडी आसगाव छान तासगाव तालुका शिराय शिराय जद, जयवा वायवा कवटे मंग काय कौटे मंग काय मिरज मिरज खानापूर कडेगाव कडेगाव पल्लूस छान आपला तालुका कोणता आहे पलूस पलूस मग आता हे नाव लक्षात ठेवायचे असेल आता शिजवा कमी आता शिजवा कमी खा कप आता शिजवा कमी, कमी खा कप हे जर नाव आपल्याला तालुक्याची नावं लक्षात ठेवायची असतील तर आपण आता शिजवा कमी खा कप म्हणलं की आ म्हणलं की आटपाडी येणार आहे का म्हणलं की तास येणार आहे अशा पद्धतीची नावं लक्षात तुम्हाला ठेवता येईल ठीक आहे काशी कृती आहे सापशिडीवरील एकोणनव्व नौ, एकोणनव्वद क्रमांकाची कृते त्यामध्ये काय आहे की दोन शब्द दोन संख्ये दोन आ, सं, दोन अंकापासून दोन अंकापासून आपण संख्या तयार करायचं त्या पाठीमागं पण दिले तिकडं पण दिले दोन अंकापासून संख्या तयार करायची आता दोन अंकापासून संख्या पहिली तयार करायची चौऱ्याहत्तर सटे जाईल आता या तीन अंकापासून आपण संख्या तयार करायचे तीन अंकापासून संख्या तयार करायची हां कर बरं yeah. <laughs> तीन हजार तीनशे सत्तावीस तीनशे सत्तावीस तू एक संख्या तयार कर मिथाली तीनशे तीनशे बहात्तर बिलकुल आता बघा हे सुद्धा तीन अंकापासून संख्या तयार करायचे पाचशे एकोणवीस बरोबर तू संख्या मिथाली तयार कर नऊशे पंधरा छान व्हेरी गुड आणि संख्या एक दुसरी तयार कर पाचशे एकोणवीस पाचशे एकोणीस तयार केली होती दुसरी संख्या तयार कर पाचशे नऊशे एका छान व्हेरी गुड आता या संख्या पाच संख्ये किती पाच पाच संख्येपासून संख्या तयार करायची खराबर तीन लक्ष पाच हा सदतीस सदतीस हजार हा सहाशे बरोबर सदतीस हजार सहाशे एकवीस सदुसष्ट हजार तीनशे बारा बरोबर सदुसष्ट हजार पाच अंकापासून केली आता आपल्याला चार अंकापासून संख्या तयार करा हां चार अंकापासून संख्या तयार करा सहा हजार एक तीस ठीक आहे स नऊ हजार सहाशे ते ना व्हेरी गुड अशा पद्धतीनं आपण दोन अंकापासून संख्या तयार केली तीन अंकापासून संख्या तयार केली चार अंकापासून संख्या तयार केली आणि पाच अंकापासून संख्या तयार करणे म्हणजे आपण एक एकोणवद या कृतीमध्ये संख्या तयार करणे आपण सबशिडीवरील हा खेळ खेळायचा ओके धन्यवाद